मित्रांनो, आज आपण आलो आहोत मल उत्तराखंडमधील मलारी या छोट्याशा गावात. या गावामध्ये हे सफरचंदाची एक छोटीशी बाग आहे, जिथून आपण सफरचंद घेणार आहोत. मस्त असे गोल्डन ॲपल ते लागलेले आहेत. खूपच छान असं हे नेचर आहे. पहाडी पहाडी म्हणतात तो हाच एरिया. पूर्ण डोंगरांमध्ये वसलेला आणि डोंगरांमध्येच झालेली ही सफरचंदाची शेती खरंच खूप मस्त. कधी उत्तराखंडला आलात तर नक्कीच उत्तराखंडमधील सफरचंद टेस्ट करून पाहात. इकडे माझे मित्र खात आहेत सफरचंद. आणि ही अशी झाडं खूप वरपर्यंत पसरलेली ही बाग सफरचंदाची. आणि हा एक ग्लेशियर, हा मागे दिसतोय हा उंच डोंगर जिथे बर्फ पडतोय. खूप थंडीचं, खूपच थंडी आहे आता. ऑक्टोबर महिना संपत आला आहे आणि ऑक्टोबर महिन्याच्या शेवटी ही थंडी आणि थंडीत आलेली ही लाल लाल सफरचंद. आणि मी तुम्हाला एक झाड दाखवतो आता. हे बघा, वर चढण्यासाठी अशा पायऱ्या बनवलेल्या आहेत. आणि हे एक सफरचंदांनी लढलेलं एक झाड तुम्हाला मी दाखवतो, ज्याला भरभरून सफरचंद लागलेले आहेत. तर हे इथे झाड आहे. थोडंसं आणि वर जाऊयात पायऱ्यांनी. मस्त अशी टेक्निक वर जायची. आणि हे हे ते झाड जे पूर्ण सफरचंदांनी भरलेलं आहे, ज्याला भरभरून ॲपल्स लागलेले आहेत. आणि त्यातलंच एक ॲपल्स, हे ॲपल्स आपण तोडले. खूप जेवढं वर जाल तेवढी तुम्हाला सफरचंदाची झाडं दिसतील इथे. मस्त असा व्ह्यू, मस्त असे सफरचंद गोड गोड, त्याबरोबर मस्त असा डोंगरांचा व्ह्यू आणि डोंगरांमध्ये लपलेले हे असे सफरचंदांची झाडं खूपच छान. जेव्हा कधी पण तुम्हाला उत्तराखंडला यायचं मौका मिळेल त्यावेळी नक्की तुम्ही उत्तराखंडी सफरचंद चाकून पाहात. Thank you. बाबा, क्या उम्र है आपकी? सत्तर के आसपास होगी. कितनी है? अच्छा, अरे देखो, अरे वाह, दे दो.
आप
चलो, ये आधा तुड़ के आ गया.
चलो बढिया.